अपक्ष म्हणून उमेदवार आहे, थांबली आहे, तर मी लढणार. ते त्यांनी इग्नोरच केले आम्हाला, कारण का आमचं म्हणणं ते ऐकून घेणार नाही. आम्ही साधी माणसं आहेत, त्यांना अशी मोठ्या लोकांकडे काम आहे म्हणून त्यांनी त्यांचं बाजू ऐकली.
तब्बल अर्धा तास तुम्ही थांबला होता, पण अजितदादांसोबत तुमची भेट झाली नाही. काय सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला?
ते आत्ता तेच म्हटले की त्यांना बाहेर जायचे कुठं, त्यांचं मीटिंग चालू आहे, त्याच्यामुळे 2 दिवसांनी फोन करतील, ते 2 दिवसांनी भेटायला गेले.
तर आता पण सगळी प्रक्रिया झालेली आहे, म्हणजे आता अर्ज मागे घेण्याचा पण कालावधी संपलेला आहे, त्याच्यामुळे अधिकृत उमेदवार आता अजितदादांचे हे आंदेकर कुटुंबातील सदस्य असणार आहे.
इकडं पुढं बघा ताई.
तर तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही भेट घेणार आहात, पण करणार काय?
मी भेट का घेणार आहे की आमची बाजू स्पष्ट मांडायला, त्यांना आमच्यावर कसा अन्याय होतोय आणि झालाय ते सांगायला, की ही लोक कशी आहेत ते सांगायला. आणि मी पण अपक्ष म्हणून उमेदवार आहे, थांबली आहे, तर मी लढणार. तेच मला फक्त अन्यायाविरुद्ध लढायचं आहे. जे माझ्याबरोबर घडलं ते इतर कुठल्याही घरात घडू नये असं मला वाटतं.
अरे
पण आज जवळपास अर्धा तास तुम्ही थांबला, पण भेट नाही झाली. इतर लोकांची भेट सकाळपासून अजितदादांची होती,
इकडे बघायचं इकडे बघा.
भेट टाळली का दादांनी?
ताई ताई
टाळलं असं वाटतं?
तुमच्यासोबत टाळली का दादांनी तुमची भेट?
ताई ताई ताई, इकडे इकडे.
हो, मला तर वाटतंय त्यांनी इग्नोरच केले आम्हाला, कारण का आमचं म्हणणं ते ऐकून घेणार नाही. आम्ही साधी माणसं आहेत, त्यांना अशी मोठ्या लोकांकडे काम आहे म्हणून त्यांनी त्यांचं बाजू ऐकली, आमची बाजू ऐकणार नाही.
तुम्ही अपक्ष लढणार आहात आंदेकराविरोधात.
हो. हम्म.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.